अहिल्यानगर जिल्ह्यातील kopargaon तालुक्यातील आठवडाभरात बिबट्याच्या हल्ल्यात दुसरा मृत्यू झालाय. आज सकाळी kopargaon तालुक्यातल्या येसगाव इथं 60 वर्षांच्या शांताबाई निकोले यांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. त्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले. गेल्या 3 तासापासून नगर मनमाड महामार्ग नागरिकांनी अडवला. त्यामुळे महामार्गावरची रहदारी ठप्प झाली. जोवर बिबट्याला ठार केलं जात नाही तोवर रस्त्यावरून उठणार नाही अशी भूमिका या लोकांनी घेतली. या रास्ता रोकोचा आढावा घेतलेला आहे आणि इथल्या नागरिकांशी संवाद साधलाय हरीश तिमोटे यांनी.
ahmednagar जिल्ह्यामध्ये बिबट्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये हैदोस सुरू आहे आणि मानवावरती हल्ल्याच्या मोठ्या घटना घडताना दिसत आहेत. kopargaon तालुक्यामध्ये आठवड्यामध्ये दुसरा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यामध्ये झालाय. मी आता येसगावमध्ये आहे ना, आपण जर बघितलं तर संतप्त जमाव जो आहे तो सगळा रस्त्यावरती उतरलेला आहे. जवळपास 2.5 तास होऊन गेले हा महामार्ग त्यांनी अडवून धरलेला आहे. सकाळच्या वेळेस शेतामध्ये काम करत असलेल्या शांताबाई निकोले या 60 वर्षीय महिलेला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ती ठार झालेली आहे. 4 दिवसापूर्वी एक 3 वर्षाची बालिका जी आहे ती देखील मृत्युमुखी पडलेली होती. अजून तो बिबट्या पकडला गेलेला नाहीये किंवा त्याला ठार केलं गेलेलं नाहीये. त्यात आज आता ही दुसरी घटना घडली आहे. त्यामुळे सगळे संतप्त जमाव जो आहे, नागरिक जे आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, सगळेजण रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि या बिबट्याची दहशत मोडीत काढावी, या बिबट्याला ठार करावं ही मागणी घेऊन सगळेजण या ठिकाणी बसलेले आहेत. काय प्रमुख मागणी आहे, काय घडलं नेमकं आज सकाळी आणि बिबट्याची कशी दहशत आहे तालुक्यात?
अतिशय घराच्या एकदम नजदीक असताना म्हणजे घास कापायला ती महिला गेलेली होती आणि तिच्यावर बिबट्याने अचानक हल्ला केला. आता ही तालुका म्हणजे आमच्या परिसरातली, तालुक्यातली तर लय लांबची गोष्ट आहे, पण आमच्या परिसरातली ही 5वी 6वी घटना आहे. प्रशासनाला आम्ही बऱ्याच वेळेस निवेदन दिलं. माझ्या स्वतःच्या बांधावर हरिण मेलं त्यावेळेस पण मी निवेदन दिलं. फक्त कागदी घोडे नाचवले जाते, कारवाई कुठलीही होत नाही. आणि मागच्या वेळेस जेव्हा बालिकेचा मृत्यू झाला त्यावेळेसही आमच्या मित्रांनी आंदोलन केलं होतं, रस्ता रोको. त्यावेळेस असं आश्वासन दिलं होतं का आम्ही बिबट्याचा बंदोबस्त करू. दुसऱ्या दिवशी 5-25 गाड्या आल्या, एक दिवस झालं, दुसऱ्या दिवशी परत काहीच नाही. आज ही घटना घडून म्हणजे ती घटना घडून 5 दिवस झाले, आज ही दुसरी घटना घडली. ती महिला जागेवर गेली. फक्त जर घरापासून एवढ्या एवढ्या अंतरावर जाण्याची सुद्धा आज हिंमत नाही राहिली आमच्यात. पावसाने तर आमचे पिकं तर गेलेच गेले, परंतु आज थोडेफार कामं चालू झाले तर त्यात ह्या बिबट्याची एवढी दहशत झाली का घराच्या बाहेर निघणं मुश्किल झालं. खिर्डी गणेश रस्त्यावर बिबट्या जाताना मुलांनी बघितला, मुलं शाळेत जायला तयार नाही, एवढी दहशत झाली. आणि यांनी फक्त या पिंजऱ्यात पकडायचा, सामनापूरला सोड, इकडं सोड, तो बिबट्या परत येतोय. आमची प्रशासनाला एकच मागणी आहे, बिबट्या पकडायचा नाही, बिबट्याला डायरेक्ट मारायचे आदेश तुमच्याकडे असेल तर आम्हाला सांगा, तरच आम्ही हे आंदोलन मिटतं घेणार आहे. बिबट्या मेल्याशिवाय आमचं आंदोलन थांबणार नाही. आणि बिबट्या पकडू नका.
बिबट्यांची कशी दहशत आहे आणि कशा दहशतीमध्ये शेतात काम करावं लागतंय तुम्हाला?
दहशतीमध्ये म्हणजे सर, समोर एखादी व्यक्ती काहीतरी हत्यार पण उभी ठेवावी लागते शेतामध्ये, तेव्हा ते काम होत नाही सर. त्या ठिकाणी जर शेतामध्ये मजूर आले तर त्यांना संरक्षण द्यावं लागतं पहिले. आज शेतामध्ये मजूर यायला तयार नाही. मशिनरीचा आज कोणालाही भाव परवडत नाही शेतामध्ये कोणत्या मशीन काम करून घ्यायला. आज मुलं, लहान लहान मुलं आहे, त्यांना संरक्षण द्यावं लागतंय सर. आज ही बाई घरापासून फक्त 20 फुटावर होती, बघ घास कापत होती 8:30-9 दरम्यान, ती बाई तिथून ओढून नेलेली.
म्हणजे प्रशासन फक्त आश्वासनांवर बोळवण करत आहे
बघ्याची भूमिका करते फक्त प्रशासन, बघ्याची भूमिका करते, त्याच्यावर पुन्हा कुठल्या प्रकारचा दाखल करत नाही. आज 5-6 दिवसापूर्वी जी घटना घडली, 3 वर्षाची मुलगी होती, नवरा बायकोच्या बाजूला ती पोरगी उडून नेलेली शेतामध्ये, जागेवर ऑन the spot ती गेलेली साहेब. त्या दिवशी ती रात्र अशी होती, 11-12 पर्यंत आंदोलन झालेलं आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही 2 दिवसात ह्या गोष्टीचं काहीतरी निवारण करू. अद्याप त्याच्यावर कुठल्याही गोष्टीचं हे झालेलं नाही. पिंजरे 2 दिवस आले, तिसऱ्या दिवशी ते पिंजरे एमटी घेऊन गेलेले साहेब. आम्हाला ते पिंजरे पण नकोय. बिबट्या मारणे समोर रस्त्यावर दाखवणे, इथून आम्ही आंदोलन शांत पार पाडून निघून जाऊ.
की आपण बघितलं तर नागरिक कुठेतरी सगळे संतप्त झालेले आहेत आणि बिबट्याची जी दहशत आहे त्यामुळं नागरिकांना शेतात काम करणं अवघड झालेलं आहे. घरामध्ये देखील बिबट्याचे हल्ले आता व्हायला लागलेले आहेत, शेतामध्ये हल्ला होतोय. त्यामुळे या बिबट्यांची दहशत मोडीत काढावी आणि ज्या बिबट्याने हल्ला केला याला ठार करावं, तोपर्यंत आम्ही रस्त्यावरनं उठणार नाही अशी भूमिका, आक्रमक भूमिका घेतलेली. आता जवळपास 3 तास होत आलेले आहेत, हा रास्ता रोको सुरू आहे. आता प्रशासन याबाबत काय ठोस कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हरीश दिमोटे, news18 lokmat, Ahilyanagar.